अरे तो ढोणू नो नाही नाही माहिती आहे की खतरनाक आम्ही पोहोचलो एस.पी. जवळ पासून पुढे 9 मिनिटं चालत माहिती आहे मौन मिनारा किशोर शंकर बोले ते त्या पास समोर आहेत नाही पात्री म्हणून बाबत एक सर किं डाव जाऊ नका मायके से डिनर तो खूप तर नोक जात आहे जेला तो समोर जाऊ सुरुदेवा ला मी मध्ये साहेबांनी पाठवले तर से पेत अडो तुम्ही मध्ये जा तो सामान्यंतर तुम्ही त्या वाटेच्या मार्ग त्यांनी गाडी मध्ये सर सर ते शेवटला आहे कोणती त्यावेळेस सरपंचाला फोन केला की असा मारहाणात लवकर बोलली आमच्या गावातले काही कोर्ट इथं समोर गेले तेच होती आरोपीं ते गाडीमध्ये कंटिन्यू कस त्या गाडीमध्ये यावरती <laughs> सरपंचा <laughs> व्हिडिओ टी आणि बाकीच्या सगळ्या लोकांना तो व्हिडिओ फ्रॅश केला त्याच्या गावाची जी गट आहे त्यांना तो व्हिडिओ टाकून त्याच्यात बांगड्या टाकणार म्हणजे उपासकोर सोबत दिसून गाडी घेतली

आणि ज्यावेळेस मारायची चाळीस मिनिटचं संबंधित डिपार्टमेंटचा माणूस तिथं हजर तुले घ्यायचं घेतलीच नाही ज्यावेळेस सरपंच कसं मयच झालं माहीत झालं त्यावेळेस त्यांनी ती शिवराजला फास्ट बोलून घेतलं दिसते आणि त्या फिरडमध्ये जसं पी एस आय जी पाटील म्हणून आहे त्याच्यासोबतच्या

पण महाराष्ट्राला कुणी आमचं काही करू शकत नाही रस्त्यावर चर्चा होती त्यांनी घराकडे ते बारशीचे राहणार महिला पाहिजेत इथं घेऊन आलो ते घर वगैरे आणि पंधरा वर्षाचा सरपंच आहे त्याने घर नाही जाणार

त्यो हाम्रो भाइसबाट उठाउनुस्। त्यसको मतलब हिसाबले के हो? साटो मेरा जत्मनले न। अनि फेरि त्यो कुप्पो यसको खूब दुश्चानन्द सरर। ए मोबाइल निचेले जप्किनुस्।

तोने केलेला गावचा स्टेशनवर कसले गेले तर चुकीच्या दिशारात होते तर बाजूला पाचवा बगुणरावर बसले बसले आमच्या सांगे पुढे चौडी करून टाकले त्यामुळे आपल्याला येऊ जीरो तरी मात्र संतुतीला सालावर मोटर सायकलवर लगेच जाते किडनॅप केलेला

बुधवारी मी तर मी आपल्या घरासमोर ऐकलं आज तरी रस्त्याला झडून मारले उद्या आम्ही घरात घुसून मारू दुसरी गोष्ट कोणा बीड जिल्ह्यातच नाही महाराष्ट्रात कोणी आमचं काही करू शकत नाही आणि ती नारा तो पुरुष शिजप बाप तो बाप रे फार मोठी भीती बाई साहेब इथं आमच्या बाजूला एक दहा पंधरा गाव पूर्ण बजायची असेल आता भारताला गरज नाही त्यात चार पाच त्याच्यात चार पाच गावात असे की शंभरला शंभर टक्के देत सरदारसाहेब माहिती इथपर्यंत आमचं चलो का पोळू झाले लातूर कसून इथपर्यंत ते बी आहे समजायचे आम्हाला फार मोठी भीती

मायनर टँक आहे कधी भरतो आता ह्या बी नाही कधी भांडण होत कधीच नाही इलेक्शन झालं संध्याकाळ आमचा विशेष

कृपया सगळ्यांनी बसून घ्यावांना रस्त्याच्या रस्त्यावर कोणी भरू लागा कृपया बांधला